Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी आज सकाळ सकाळ ब्लॉग शूट करणार आहे आणि आज मी त्यांच्यावरती प्रँक करणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की खूप आवडेल, कारण की मी काय प्रँक करणार आहे तुम्हाला ते या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर ते गेलेले आहेत आंघोळीला आणि त्यांची त्यांना जायचं आहे लवकर कामाला. तर आता मी नाश्ता वगैरे बनवते त्यांच्यासाठी आणि त्याच्यानंतर ना बघा काय होतं आहे. तर चला, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून सपोर्ट करा. तर चला, तर ते आलेले आहेत आंघोळीवरनं आणि ऑफिसची कपडे वगैरे वेअर केलेले आहेत आणि ते बघत आहेत चावी. तर तुम्हाला दाखवते, त्यांना मी नाश्ता दिला आहे, ते नाश्ता करतात आहे. तर त्यांची चावी असते पॅन्टमध्ये आणि मी ती चावी लपून ठेवलेली आहे. आता बघूया पुढे काय होतंय, का माझा प्लॅन जाते फ्लॉप. तर चला लास्टपर्यंत नक्की बघा. काय
चावी
तुम्ही कुठे ठेवली रात्री आल्यावरती?
काय नाही, पुढं असेल,
मला माहितीच नाही, तुम्ही हमेशा ठेवता तिथं खाली,
पुढं खाली
म्हणजे डिक्कीमध्ये वगैरे.
काय फक्त किचन असतं. तू टाकली चावी.
मी नाही लपवली, माझ्यावरती नका.
अरे कुठे आहे पण?
मला नाही माहिती, बघा इथे. मारे तू घेतली चावी? तू चावी घेतली पप्पाची गाडीची चावी?
चल दे माझ्या ते पाकिट दे दे thank you.
ती चावी तू बघितली का? भेटली का?
आणि कुठं भेटते?
बघा चावी कुठे. जा आजीला विचार चावी का म्हणा पप्पाची गाडीची. गेली विचारायला आईला. मी तर नाही ठेवली बाबा चावी, मला नाही माहिती.
अरे बाबा जायचं जायचं.
माहितीच नाही तर कुठून देऊ तुम्हाला चावी? किती टेन्शन मध्ये आले ते, चावी नाहीये तर त्यांना होतोय लेट. आता बघूया काय होते, बॅग मध्ये शोधतात ते चावी आहे का नाही.
बंद.
चावी दे रे बाबा.
तर हे आहे चावी आणि त्यांना खरंच खूप लेट झालाय, तर मी आता देते त्यांना चावी.
जुनीवाली देऊ नको.
अजूनही जुनी आहे, हीच आहे का?
ती चहा पत्ते, चहा बघ, चहा पत्ते.
<laughs> तर मी त्यांना देऊन टाकली चावी. त्यांनी शोधलं, त्यांना मी थोडंसं परेशान केलं, नाहीतर मी असं काही करत नाही. तर त्यांना दिली चावी कारण की त्यांना खरंच खूप लेट होत होता आणि त्यांची आज लवकरची ड्युटी होती, सो म्हणून त्यांना देऊन टाकली चावी. पण त्यांचं तोंड पूर्ण पडलं होतं, खूप चिडचिड चिडचिड चालली होती. चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम करा. मी फर्स्ट टाइम प्रेम प्रँक केलाय त्यांच्यासोबत आणि तो सक्सेसफुल झालाय का नाही मला नक्की कमेंट करून सांगा सगळ्यांनी. नाही बघा, फोटो काढायचं आहे, थांबा काढू आपण. चला मग बाय बाय, सपोर्ट करा सगळ्यांनी. बाय.